तमाम आंबेडकरी जनतेला क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. मंडळी, सध्या आपण बसलेलो आहोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक कैलास भाऊ इनकर यांच्या घरी, राहणार वर्दडी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. तर आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत पारेगाव या ठिकाणी. दहा दिवसीय सामनेर शिबिर आहे, दिनांक दहा जानेवारी ते सतरा जानेवारीपर्यंत आणि शेवटच्या दिवशी धम्म परिषद. तर आपल्या माझं जे फेवरेट गाणं आहे, सारी दौलत माझ्या भीमाची. महाराष्ट्रामध्ये भंते काश्यपलीचे भरपूर फॅन आहेत, पण भंते काश्यपली आमचे शाहीर कैलासरावजी इनकर यांचे फॅन आहेत. तर अ, ऐकूया गाणं सारी दौलत माझ्या भीमाची, ठेवत जाणं तया उपकाराची. ही माझ्या आवडीचं गाणं त्यांच्या मुखातून आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. तर सगळे क्या बात!
हजारो संकटे आले तरी भीम माझा झुकलाच नाही.
वा!
राहिला उपाशी पोटी कधी चुकलाच नाही.
क्या बात!
जसा भीम माझा शिकला तसा कोणीच शिकला नाही. अरे कुणीच माईचा लाल माझ्या भीमा पुढे टिकलाच नाही.
वा, क्या बात है! वा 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 वा!
धन दौलत सारी भीमाची, ठेव जाण तया उपकाराची. चौमुलखी डंका तुझा रे लागलाई गाजाईला.
वा हा!
जय भीम कर मर्दा का लागलास लाजाईला.
क्या बात है, क्या बात है!
जय भीम कर मर्दा का लागलास लाजाईला.
जय भीम, जय भीम!
अरे खिशात फोन रे आहे दोन दोन, काय कमी नाही रे केलं भीमान.
क्या बात है!
काय कोटात आज तू रे लागलास साजाईला.
क्या बात है!
जय भीम कर मर्दा का लागलास लाजाईला.
क्या बात है, क्या बात है!
अरे अनमोल दिन हे झालं मौल्यवान, चार चौघात तुझी वाढली शान. वेळ नाही आता तुला रे पैसे मोजाईला.
क्या बात है, वा!
जय भीम कर मर्दा का लागलास लाजाईला.
क्या बात है!
कारण आज भंतेजी आणि आमचे विठ्ठल मामा गावागावामध्ये जाऊन समाजसेवा करतात आणि ही काळाची गरज आहे म्हणून शेवटच्या अंतरामध्ये मी लिहित आहे.
क्या बात. वा!
अरे समाज सेवेच कर योगदान, कैलासा सवे तुला मिळेल मान. अरे गाताना तुझी ललकारी लागली गाजाईला.
क्या बात.
जय भीम कर मर्दा का लागला सला जाईला.
काला सला जायला, प्रेम कर मरदा काला सला जायला.
जय भीम कर रे मर्दा का लागला सला जाईला. धन दौलत सारी भीमाची, देव जाण तया उपकाराची.
देव जाणत या उपकाराची.
चौमुलकी डांका तुझा रे लागलाई गाजाईला.
क्या बात है, क्या बात है,
जय भीम कर मर्दा का लागला सला जाईला.
क्या बात है, वाह,
जय भीम कर मर्दा का लागला सला जाईला.
क्या बात है.
जय भीम कर मर्दा का लागला सला जाईला.
व्हेरी गुड, जय भीम, क्या बात है, वाह वाह वाह, अत्यंत जबरदस्त, धन्यवाद.
जय भीम.